नांदेडच्या हदगाव तालुक्यातील वाकरवाडी येथील आश्रमशाळेतील इयत्ता तिसरीतील विद्यार्थिनी कावेरी गणेश काळबांडेच्या डोक्यात अळ्या सापडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कावेरीच्या डोक्याला सुरुवातीला जखमा झाल्या आणि या जखमेमध्ये अळ्या सापडल्या. या घटनेची माहिती समोर येताच शाळेतील शिक्षकांनी याबाबत योग्य उपचार करण्यासाठी काय उपाययोजना केल्या हे स्पष्ट झालेले नाही. सध्याच्या स्थितीत कावेरीला हदगाव उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार केले गेले असून पुढील उपचारासाठी तिला नांदेडच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तिचे आईवडील हैदराबादमध्ये मोलमजुरी काम करत आहे. या घटनेनंतर कावेरीच्या आरोग्य स्थितीबद्दल चिंता व्यक्त केली जात आहे आणि शाळेतील व्यवस्थापनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
मी अधीक्षक गायकवाड हनुमान स्वामी, सुहास राठोड प्राथमिक आश्रमशाळा वारकवाडी येथे अधीक्षक म्हणून काम करतो. कावेरी गणेश काळबांडे हिने तिला दोन तीन वेळेस आम्ही दवाखान्याला घेऊन गेले, तामशाला प्रायव्हेटमध्ये गेले, सरकारीमध्ये घेऊन गेले आणि आज देखील अ, सरकारी दवाखान्यामधून तिला ट्रीटमेंट केलेली आहे. आमच्याकडे तसे रिपोर्ट आहेत आणि पुन्हा hadgaon रेफर करून आता सिव्हिल सिव्हिल सर्जन नांदेडला आले. पहिलेच ते थोडं आजारी होते, तिच्या दुःख होती जरा तोंडानं चेहऱ्यानं. आम्ही एक दोन बार तिच्या पालकाला फोन केल्या, बोलून घेतल्या, ट्रीटमेंट केल्या, पुन्हा मग दवाखान्यात घेऊन गेले आम्ही. ते थोडं डोक्यामध्ये केस असल्याने त्यांच्या आईवडिलांना फोन केले, आम्ही केस कापायचा प्रयत्न केला, पण आईवडिलांना विचारलं केस कापाव का, आई नकार दिले, आम्ही केस कापू नका. ते ट्रीटमेंट व्यवस्थित झालं, व्यवस्थित केले आम्ही, परंतु ते केसामुळं ते थोडं चिडल्या गेले.
कुठे कुठे काय झालं?
याच्यात तुझ्या तोंडावर पहिलंच ॲडमिशन देताना तिच्या तोंडावर चेहऱ्यावर जागा होती, अं, ते ट्रीटमेंट केली आम्ही. काय नाही सर, दवाखान्याला आणल्या, थोडं चांगले परिस्थिती होईल. रिफर केलं hadgaon. मुलीची तब्येत चांगली आहे.
लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, नांदेड.
Loknayak news.